पोरगी आ- ब- तलवार घेऊन आला की पोरगी नेऊ नको म्हणल्यावर पोरं घेऊन हा?
हो का?
कोणी सा- एवढं कोणी सांगितलं बरं कशाला साय नेली पण आम्ही काय म्हणलं होतं का न्या म्हणून नव्हती नाही येत ती मग
कशा कशाला मांस पाहिजे रे तिला तर कशाला मांस पाहिजे नव्हते नाही येत मांस कशाला पाहिजे मग
माझ तुम्हाला नव्हता का
कशाला मग एवढे नाटकी पाहिले मग घरात ठेवायचे ना कोंडून
काय केली नाटकी त्यानं काय केली नाटकी मी घरातच ठेवत होती पण तुम्ही येत होता त्या पायरीवरती तिथं बसायचा येऊन सकाळी आठ वाजता पोरगी माझी बाहेर ना तर तिथंच बसायचा उन्हात हात कापून घ्यायचा दावा घ्यायचा त्याला जबाबदार कोण आई म्हणायची मग आत गुतवीन आम्ही आपलं भ्यान गपलो हा हा तोंड
नाही आपलं मग तुम्हाला मग आपलं हा
तोंड दाबून बुक्क्याचा मार दिला आम्हाला हा.
चांगलंय
हो चांगला आहे. लय चांगला आहे.
चांगलंय
हो चांगला आहे चांगला आहे
स्वयंपाक करायला नाही तिला तुम्हाला धडे सांगितलंय
हो तर. आ, स्वयंपाक कराय ना आता एवढा दिवस कुठं खाल्लं
बरं द्या पाच लाख उसने.
हो देणार की किडनी विकायची माझी आता बाकी काय करायचं नाही द्यायला येईल पाच लाखच म्हणते द्या येईल हो देतो की किडनी काय बाळा बघ कुणाला किडनी लागते का
पोरीला द्या तुमच्या पाच रुपये नाही पाच लाख म्हणतोय द्या द्या.
हो.
विचार
कशाला मलाच द्या की उसने केली
हो तुम्हाला देते उसने तुम्हाला पुरगी दिली किडनी देते अजून काय देऊ हा कुणाला हृदय पाहिजे असलं तर विचारा हृदय काढून देते हा पोरगी
हा अजून काय
बघा माझा नवरा येऊन इथं माझी कंप्लेंट करत बसलाय माझ्या आईजवळ. बघा माझी आई कशी बोलती माझ्या नवऱ्याला.
पोरगी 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 सारखं त्या पुरीच्या नावानं खडं आहे कधी बिचारा चांगला बोलत नाही पुरी संग नको नेऊ म्हणलं तरी नेली पोरगी माझी
मला काय माहिती आहे असले आहे आतनं
तर असले वर्षभर उगाच बोलले का फोनवर मग हा
फोनवर गोड बोलते माग कोड ती
हो परत वर्षभर राहिली नाही का माझी पोरगी कोडवाय ती हो तुम्ही लय वाईट बोलत होता तुला चांगली सांभाळेन बाबू बबली बच्चा कशाला म्हणायचं
नवीन नवीन लय भारी वाटत होतं ना आता मारहाण करतात मला.
मारहाण करा
छळवाट बांधलाय नुसता माझ्या पोरीचा
ते आपलं फ्रीज आण.
जावायची पॅन्ट फाटली तरी तिला अक्कल नाही
ती पॅन्ट फाटकी घालाय सांगितली का मी कमवता ना तुम्ही
काय
मला नाही राहायचं ते आपल्या घरातली वस्तू आणून चला.
दुपारी आलो म्हणलं माझ्या मंदिरापाशी चपली चप
बर नको न्यायला ती माझा टीव्ही फ्रीज आणि ती माझ्या पोरीचं गळ्यातलं आणि ती गाडी तिथं आणून द्यायची आमच्या आम्हाला ती गाडी
कुठली गाडी नेमकी कामाला जाते का पोरगी तुमची
नांदायचं नाही मला त्याच्यापाशी.
काय मला मग जाते की स्वयंपाक करत नाही का जेव्हा खाऊ वाटेल तेव्हा वरण भात करते चिकन करते सुक्का करते पातळ करते अजून काय पाहिजे
हा. कुठे जाते? काय करत नाही ते आणायला पैसे लागतात ना मग कमावतं कोण?
मग तिनं कुठं जायचं कमवायला कुठं जायचं?
का मग घरात बसून खाती का इथं
मग आई तर खायला तिनं काय केलं पाहिजे नवऱ्याचं कर्तव्य आहे बायकोला बसून खाया घालायचं का ती म्हणते का माझ्या आईला आणि माझ्या बहिणीला सांभाळा
काय केलं पाहिजे नवऱ्याचं कर्तव्य तेवढं तर घालते का नीट हो?
हो का वाऱ्यावरच जगला या हो हो वाऱ्यावरच जगलाय तुम्ही ती काहीच करत नाही हो.
वाऱ्यावर जाऊ हो.
ऐकती का बघ माझी आई तुला बोलायला? नाही.
नको करू माझ्या आईचा जरा पण.
हा.
हा. आमची खानदान लय बेकार आहे कळलं का?
हं.
हा, खानदान तुझी काय तुझी खानदान
भूत किट्टेंगोळ.
हो हो खानदान खानदान हो आमची खानदान तेच सांगते तुम्हाला
हा.
पोरगी नेली कशाला माझी
गरीब गाय एक तर पोरगी काय बोलत नाही म्हणून फायदा उचललाय.
गरीब गाय आहे वे शिंगाव घेती
मग काय तर हट्टानं काय तिनं मागितलं लग्न झाल्यापासून काय मागितलं हट्टानं हा
काय हट्टाने मला म्हणजे बुगड्या करायचं बुगड्या घेतल्या हा हा परत आहे.
मग बुगड्या घेतल्या बुगड्या घेतल्या बुगड्या घेतल्या म्हणजे काय झालं एवढं बुगड्या म्हणजे काय हा?